शरद पवारांनी आज तातडीने पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत सुनेत्रा पवार या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेत आहेत याची आपल्याला कल्पना नाहीये असं शरद पवारांनी स्पष्टपणे सांगितलं. आपल्याला शपथविधी पार पडतोय याची कल्पनाच नाही, त्यामुळे आपण आणि आपल्या परिवारातलं पक्षातलं कुणीही या शपथविधीला उपस्थित राहणार नाही हे सुद्धा शरद पवारांनी स्पष्ट केलं. दुसरीकडे काल रात्रीच अगदी तातडीनं सुनेत्रा पवारांनी मुलगा पार्थ आणि जय यांच्यासोबत मुंबई गाठली. आज संध्याकाळी 5 वाजता त्यांचा उपमुख्यमंत्री म्हणून शपथविधी पार पडतोय. एका बाजूला शरद पवार आणि त्यांचा पक्ष, सुप्रिया सुळे, रोहित पवार आणि दुसऱ्या बाजूला सुनेत्रा पवार, पार्थ आणि जय पवार असं चित्र अजित पवारांच्या मृत्यूच्या तिसऱ्याच दिवशी उभं राहिलं. पवार कुटुंब एक आहे, ते एक होईल असं सांगितलं जात असताना पण अचानकपणे असं काय झालंय की सुनेत्रा पवारांनी तातडीने उपमुख्यमंत्री पदासाठी होकार कळवला. Patel आणि तटकरे यांनी सुप्रिया सुळेंनी टाकलेले डावपेच उधळून कसे लावले आणि भाजपचं हायकमांड यावेळी शरद पवारांच्या पाठीशी उभा न राहता ते Patel आणि तटकरेंच्या बाजूने कसं झुकले. अजित पवारांच्या मृत्यूनंतर कोणी कसे डावपेच टाकले आणि कोणी कशा प्रकारे हे डावपेच फिरवले, पाहुयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. गेल्या महिन्या ते 2 महिन्यांपासून pawar pawar एकत्र येणार, सुप्रिया सुळे या केंद्रामध्ये मंत्री होणार आणि शरद पवार निवृत्ती घोषित करणार अशा चर्चा सुरू होत्या. अनेक ठिकाणी पवार गटाचे उमेदवार हे घड्याळ चिन्हावरती उभा राहिले होते. पण महानगरपालिकेच्या निवडणुकीत अजितदादांनी भाजप विरोधात ठाम भूमिका घेतली आणि त्यानंतर pawar pawar एकत्रित येतील पण अजित पवार विरोधात बसतील असंही बोललं जाऊ लागलं होतं. आणि याच दरम्यान दोन अशा माणसांची नावं समोर येत होती जे pawar pawar एकत्र येण्याला ठामपणे विरोध करत होते. तेव्हा सुद्धा पक्षात अशी कोणतीच चर्चा होत नसल्याचं हे दोन्ही नेते ठामपणे सांगत होते. हे दोन नेते म्हणजे sunit Tatkare आणि प्रफुल्ल Patel. अजित पवारांच्या मृत्यूनंतर अजित पवारांची जागा कोण घेणार याची चर्चा चालू झाली. अजित पवारांच्या निधनाची बातमी आल्यानंतर पहिला दिवस सगळ्यांनाच धक्क्यातनं सावरण्यासाठी महत्त्वाचा होता. पण त्याचवेळी दुसऱ्या बाजूला अजित पवारांच्या ठिकाणी कोण हा प्रश्न विचारला जाऊ लागला. पवार कुटुंबात देखील असं काही घडत होतं की हा प्रश्न आज उद्याच मिटवला जाईल हे कळून आलं होतं. नेमकं काय घडत होतं तर सगळ्यात जास्त चर्चा झाली ती सुप्रिया सुळेंच्या बॉडी लँग्वेजची. पार्थ पवार अडचणीत आल्यानंतर दुसऱ्याच दिवशी सुप्रिया सुळेंनी पार्थ पवारांना जमीन घोटाळ्यातनं क्लीन चिट दिली होती. पार्थ आणि सुप्रिया सुळे यांचं नातं जवळचं. साहजिकच सुप्रिया सुळे या अजित पवारांच्या अंत्यसंस्कारावेळी पार्थ पवारांसोबत दिसून येत होत्या, पण त्याचवेळी त्यांची बॉडी लँग्वेज आता सगळी जबाबदारी आपणच घेणार अशा प्रकारची होती. अर्थात नाव न घेण्याच्या अटीवर अजित पवार गटातल्या प्रमुख नेत्यांनी हीच माहिती दिली आणि यावरची माहिती म्हणजे या दरम्यान कुटुंबात अजित पवारांच्या जागेवर कोण याच्या चर्चेची कुजबूज चालू झाली होती. आणि सुनेत्रा पवारांकडे राजकीय अनुभव नाहीये, त्यांना जबाबदारी घेऊ नये, त्याऐवजी अनुभव असणाऱ्या जयंत पाटलांकडे अर्थमंत्रीपद द्यावं, सुप्रिया सुळेंना उपमुख्यमंत्रीपदाचा चार्ज द्यावा, त्यांना राजकीय अनुभव आहे अशा चर्चा घडवून आणल्या जात होत्या. साहजिकच पक्षाच्या विलिनीकरणाच्या चर्चा झाल्या होत्या आणि त्याप्रमाणेच पवार कुटुंबात एकत्रित बसून निर्णय होईल असं चित्र उभं राहिलं होतं.
अंत्यसंस्कारादरम्यानच ही गोष्ट प्रफुल्ल Patel आणि सुनील तटकरेंनी हेरली आणि इथूनच डावपेच आखायला सुरुवात झाली. कारण पक्षाचं विलिनीकरण झालं तर अजित पवारांच्या कुटुंबाला पुन्हा शरद पवार, सुप्रिया सुळे यांच्या छत्रछायेखाली काम करावं लागेल, दुय्यम भूमिका स्वीकारून राजकारणातनं दूर जावं लागेल. याशिवाय पक्ष एक झाला तर पवारांच्या नेतृत्वात पुन्हा अजित पवार गटातल्या आमदारांचं नियंत्रण शरद पवार आणि पर्यायानं सुप्रिया सुळेंकडे जाईल हे निश्चित होतं. पण अशा वेळी सुनेत्रा पवारांनाच उपमुख्यमंत्री करणं, अजित पवारांच्या जागेवर विराजमान करणं आणि त्यासाठी पवार कुटुंबाची एकत्रित बैठक बसून देण्यापूर्वी हे घडवून आणणं महत्त्वाचं होतं. पवार कुटुंबाची बैठक झाली असती तर नेमकं काय झालं असतं, तर त्यासाठी पवार कुटुंब आपल्याला समजून घ्यावं लागतं. शरद पवारांच्या नेतृत्वात सगळे निर्णय होत असले तरी अजित पवारांचे सख्खे बंधू श्रीनिवास बापू पवार, रोहित पवार यांचे वडील राजेंद्र पवार यांच्यासहित रोहित, पार्थ, जय, सुनेत्रा पवार, सुप्रिया सुळे, प्रतिभा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत पवार घराण्याची बैठक झाली असती. या बैठकीत सुनेत्रा पवारांना शरद पवारांची बाजू ऐकूनच घ्यावी लागली असती. अर्थात इथं सुनेत्रा पवारांना पक्षाच्या भवितव्यासाठी सुप्रिया सुळे कशा योग्य आहेत हे ऐकून घ्यावं लागलं असतं आणि ते मान्यही करावं लागलं असतं. हे असंच झालं असतं असं म्हणण्यामागचं कारण म्हणजे शरद पवारांचा कौल हा आपल्या मुलीसाठीच राहिला असता. अजित पवार पक्षात असताना सुद्धा शरद पवारांनी सुप्रिया सुळेंना पक्षांतर्गत महत्त्वाची पदं दिली होती. याशिवाय जेव्हा सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार असा राजकीय सामना झाला होता तेव्हा बाहेरून आलेले पवार असा उल्लेख शरद पवारांनी सुनेत्रा पवार यांचा केला होता. कौटुंबिक पातळीवर पक्षफूट झाल्यानंतर अजित पवार एकटे पडले होते आणि तीच परिस्थिती कायम होती. त्यामुळेच ही बैठक झाली असती तर सुनेत्रा पवारांना शरद पवारांसमोर नमतं घ्यावं लागलं असतं. आता हीच बाजू पटवून देण्यात प्रफुल्ल Patel आणि सुनील तटकरे यांना यश आलं. त्यांनी पहिली फिल्डिंग लावली ती कुटुंबाची बैठक होणार नाही अशी. अशी बैठक मातीचे संस्कार झाल्यानंतर होणार होती, पण त्यापूर्वीच प्रफुल्ल Patel आणि sunit tatkare यांच्यामार्फत सुनेत्रा पवारांचं नाव समोर आणण्यात आलं. मातीचे संस्कार पूर्ण होण्यापूर्वी फडणवीसांची भेट घेण्यात आली आणि सुनेत्रा पवारांचं नाव चर्चेत आलं. अर्थात शरद पवारांच्या विरोधात जाऊन भाजप हायकमांडला हा निर्णय पटवून देणं महत्त्वाचं होतं. असं सांगण्यात येत आहे की अमित शहा जेव्हा अंत्यसंस्कारांसाठी उपस्थित होते तेव्हाच नेक्स्ट कोण हे हेरत होते. त्यांच्या नजरेतनं काही गोष्टी सुटल्या नाहीत आणि त्यांनी सुद्धा सुनेत्रा पवारांच्या नावावरती शिक्कामोर्तब केलेलं. इथं Patel आणि तटकरेंना पाठबळ मिळालं आणि दबावाच्या राजकारणाला शरद पवारांना स्पेस मिळाला तर शरद पवार केंद्रावरती दबाव टाकून अदानींच्या माध्यमातून हालचाली करून आजही नेतृत्व आपल्याकडे खेचून घेऊ शकतात याची जाणीव Patel तटकरेंना होती. मातीचा कार्यक्रम झाल्या झाल्या कौटुंबिक बैठक होणार नाही त्यापूर्वी सुनेत्रा पवार वेगळ्या दिशेने जातील याची काळजी या दोन्ही नेत्यांनी घेतली आणि तसंच झालं. मातीचा कार्यक्रम पार पडताच सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे वेगवेगळ्या दिशेने गेल्या आणि सुनेत्रा पवारांनी आपला होकार लगेच कळवला. सुनेत्रा पवारांनी उपमुख्यमंत्री पदासाठी होकार कळवलाय हे समजता शरद पवारांनी बाहेर पडून नीरा नदीच्या प्रदूषणाची माहिती घेतली. आपल्या या कृतीतनं आपण ऍक्टिव्ह आहोत हे अजित पवार गटाच्या आमदारांना दाखवणं तसं दबाव तंत्र वापरण्याची खेळी शरद पवार करत होते.
पण सुनेत्रा पवारांच्या नावाला असणाऱ्या सहानुभूतीच्या फॅक्टरसमोर पवारांची ही खेळी तकलादू ठरली. काल रात्री सुनेत्रा पवार मुंबईच्या दिशेने रवाना झाल्या आणि शरद पवारांनी आज लगेच पत्रकार परिषद घेतली. आज दुपारी 2 वाजता अजित पवार गटाच्या आमदारांची बैठक आहे. आता इथं सुनेत्रा पवारांच्या नावाला पाठिंबा देणं आमदारांनी गरजेचं आहे. सुनेत्रा पवार यांच्या जागेवर अजून दुसरा कुठलाही पर्याय असता तर हे आमदार शरद पवारांकडे फिरले देखील असते, पण सुनेत्रा पवारांच्या नावामुळे आता ही शक्यता संपुष्टात आली आहे. त्यामुळेच आपल्याला अलिप्त ठेवलं गेलं हे शरद पवार सांगू पाहतायत. अर्थात Patel तटकरेंच्या खेळीने नेमकं काय झालंय तर विलिनीकरणाची चर्चा संपुष्टात आली आहे. शरद पवारांना बाजूला सारण्यात, सुप्रिया सुळेंना बाजूला सारण्यात त्यांना यश आलंय. आता सुनेत्रा पवारांच्या माध्यमातून हा पक्ष पुढची वाटचाल करेल. पण एक गोष्ट नक्की, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट या दोन्ही पक्षांचे एकत्रीकरण होणं ही चर्चा आता संपुष्टात आली आहे आणि हे दोन्ही पक्ष एकमेकांचे विरोधी गट म्हणूनच भविष्यातल्या राजकारणात एकमेकांच्या समोर आपल्याला उभे ठाकताना दिसतील हे मात्र नक्की. या संपूर्ण चर्चांबद्दल आणि घडत असलेल्या घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.